ही आहे त्या स्त्रीची कथा जी देवांनी दगड बनवली, पण जिचं पवि पावित्र्य काळ काळानेही पुसू शकलं नाही. ही आहे अहिल्या देवीची रहस्यमय कहा कथा. अहिल्या अत्यंत सुंदर, तेजस्वी आणि ज्ञानवान कन्या होती. तिचा जन्म ब्रह्मर्षी गौतम यांच्या आश्रमात झाला. काही कथांनुसार तिला भगवान ब्रह्मांनी स्वर्गातील अप्सरेपासून निर्माण केलेले मानले आहे. सौंदर्य सौंदर्य आणि तेज याचं मूर्त स्वरूप. गौतम ऋषींनी तिला ज्ञान, वेद आणि तप शिकवलं. अहिल्या लहानपणापासून अत्यंत संयमी, पण विचित्र आणि रहस्यमय होती. तिच्या डोळ्यात एक अलौकिक तेज झळकत असे. ब्रह्मदेवाने स्वतः अहिल्याचा विवाह गौतम ऋषी यांच्याशी लावला. दोघे आश्रमात शांत समाधानी जीवन जगू लागले. पण देवांना तिच्या सौंदर्याचा मोह झाला, विशेषतः इंद्रदेवाला. एके दिवशी गौतम ऋषी स्नानासाठी नदीकाठी गेले होते. इंद्रदेवाने गौतम ऋषींचं रूप धारण करून अहिल्याच्या समोर प्रवेश केला. अहिल्या थोडा वेळ गोंधळली, पण तिच्या अंतःकरणाने जाणवलं की काहीतरी चुकतंय. तरीही तो भ्रम मोडण्याआधी इंद्राने पाप केलंच. तेव्हा खरे गौतम ऋषी परत आले आणि त्यांनी सगळं पाहिलं. क्रोधाने भरून त्यांनी शाप दिला, अहिल्ये, तू दगड होऊन राहशील जोपर्यंत भगवान श्रीराम तुझ्या चरणांना स्पर्श करणार नाहीत. अहिल्या क्षणात दगड झाली, पण तिच्या चेहऱ्यावर अपराध नव्हता, तर करुणा आणि वेदना होती. शेकडो वर्षानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि विश्वामित्र ऋषी मार्गात त्या स्थळावरून जात होते जिथे अहिल्या दगड बनून पडली होती. ते ठिकाण अलौकिक तेजाने झळकत होतं. रामांनी पाय ठेवताच तो दगड चमकला. आकाशातून दिव्य प्रकाश पडला आणि अहिल्या पुन्हा आपल्या सुंदर स्वरूपात आली. तिने श्रीरामांना वंदन केलं आणि मोक्ष प्राप्त केला. अहिल्या, जिच्या प पावित्र्यावर संशय घेण्यात आला, पण जी आजही देवत्वाचं प्रतीक आहे. तिचं रूप दगड झालं, पण तिचं तेज, तिचं सत्य आजही जगाला उजळत आहे.
लाजवेल, असं तिचं नाव ठेवलं. अहिल्या म्हणजे निर्दोष. देवता तिच्या रूपाने चकित झाल्या. पण ब्रह्मदेव म्हणाले, ही कन्या पृथ्वीवर अवतरेल कारण तिच्या सौंदर्यात आणि पावित्र्यात दैवी शक्ती आहे. स्वर्गातील मंद वारा, सुवर्ण प्रकाश आणि ब्रह्मदेव हात जोडून अहिल्याला पृथ्वीवर पाठवतात. पृथ्वीवर ब्रह्मदेवाने तिला ऋषी गौतमांच्या आश्रमात पाठवले. गौतम ऋषी ज्ञानना ज्ञानवान, शांत आणि धर्मनिष्ठ होते. त्यांनी त्या दिव्य कन्येचा संगोपन केले. गौतम ऋषी, अहिल्ये, तू फक्त सुंदर नाहीस, तू ज्ञान आणि सत्याचं मूर्त स्वरूप आहेस. अहिल्या हसत, गुरुदेव, सौंदर्य क्षणिक असतं, पण सत्यच तेज क सत्याचं तेज कधीही विझत नाही. ती आश्रमात वेद, योग, ध्यान आणि निसर्ग यांचं शिक्षण घेत होती. पण प्रत्येक वेळी जेव्हा ती नदीकिनारी उभी राहत असे, तिच्या आजूबाजूला एक अलौकिक तेज निर्माण होई. लोक म्हणायचे, ही कन्या साधी नाही. ब्रह्मदेवाने अहिल्याचं लग्न ऋषी गौतम यांच्याशी लावलं. दोघे मिळून तप, यज्ञ धर आणि धर्माचं पालन करू लागले. अहिल्या ऋषीच्या आश्रमात भक्ती आणि करुणा पसरवत होती. जगातील सर्वात सुंदर नातं जेव्हा सौंदर्य आणि धर्म एकत्र येतात, तेव्हा निर्माण होते सत्याचं तेज. देवांच्या सभेत इंद्रदेवाने अहिल्याच्या सौंदर्याची चर्चा ऐकली. त्याच्या मनात अहंकार आणि कामवासना आली. इंद्र, जर ती इतकी सुंदर आहे तर मला तिला मिळवायलाच हवी. नारद, हे इंद्र, ती ब्रह्मर्षी गौतमांची पत्नी आहे. तिच्या पावित्र्याशी पावित्र्याशी खेळ करू नकोस. इंद्र हसत म्हणाला, मी देवांचा राजा आहे, मला कोण थांबवू शकतो? अहिल्याला काहीतरी वेगळं जाणवतं. ती मनात विचार करते, गुरुदेव इतक्या लवकर परतले, त्याचं तेज वेगळं का वाटतंय आज? इंद्र तिच्या भोवती फिरतो. काही क्षणात सत्य समजल्यावर अहिल्या स्तब्ध होते. अचानक खरे गौतम ऋषी परत येतात. आकाशात वीज चमकते आणि ते पाहतात, इंद्र तिच्या जवळ आहे. गौतम ऋषी क्रोधाने, इंद्रा, तू देव असून असा अधर्म केला. इंद्र, मला क्षमा करा ऋषीवर्य, माझ्यावर मोहाने राज्य केलं. गौतम ऋषी, अहिल्ये, तूही या पापाची साक्षी झाली आहेस. जा, दगड होऊन राहा शतकानुशतक.
अहिल्या रडत म्हणते, गुरुदेव, मी निर्दोष आहे. पण तिचं रूप क्षणात दगडा दगडात रूपांतर होतं. अहिल्या आता दग दगड रूपात, पण तिच्या आतच आतचं चेतन तेज अजून जिवंत होतं. ती तप करीत राहिली, शतकानुशतक शांत अवस्थेत. वारा तिच्या भोवती फिरत असे, पण तिचं मन शांत होतं. ती दगड झाली, पण तिचं मन कधी दगड झालं नाही. ती देवत्वाने भरलेली होती. लोक म्हणायचे, त्या दगडातून प्रकाश बाहेर पडतो आणि कधी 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 मंद आवाज येतो, राम राम. अनेक वर्षांनंतर श्रीराम, लक्ष्मण आणि विश्वामित्र त्या मार्गाने जात होते. ते ज्या ठिकाणी पोहोचले तिथे वातावरण अलौकिक होतं. विश्वामित्र म्हणाले, राम, ही जागा पवित्र आहे. इथे अहिल्या नावाची एक पवित्र स्त्री दगड रूपात आहे. राम त्या दगडाजवळ आले. त्यांनी चरण ठेवले आणि म्हणाले, माता, तुझं पावित्र्य अमर आहे. तेव्हा तेजस्वी प्रकाश झाला. अहिल्या पुन्हा मूळ रूपात आली. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले, पण चेहऱ्यावर तेज होतं. प्रभू, माझा शाप संपला. माझ्या आत्म्याला मोक्ष मिळाला. माझा जन्म या क्षणासाठीच होता. अहिल्या, जिचं सौंदर्य देवांनाही भुलवलं, पण जिचं पावित्र्य अखंड अखंड राहिलं, तिचं नाव आजही संग सांगत सत्यावर अन्याय झाला तरी ते कधी हरत नाही. अहिल्या मंद हसते, तिच्या कपाळावर दिव्य तेज झळकतं आणि पार्श्वसंगीतात ऐकू येतो, जय माता अहिल्या. अहिल्या मातेची अद्भुत आणि रहस्यमय कथा.
सिखाती है कि किसी भी अंधेरे में आशा की एक किरण होती है.
अहिल्या मातेच्या पवित्र चरणी आपण सर्वांनी नतमस्तक होऊ दे या.
जब तक विश्वास है, तब तक उद्धार संभव है.
जय अहिल्या माता.
दोस्तों, अहिल्या की कहानी केवल शाप और उद्धार की नहीं थी.
अहिल्या मातेच्या जीवनातून आपल्याला हे शिकायला मिळतं की सत्य आणि भक्ती कधीच नष्ट होत नाही.
यह आत्मा की जिजीविषा की कहानी है.
शेवटी देव सत्याचं रक्षण नक्कीच करतो.
वह सिखाती है कि जीवन में चाहे कितनी भी कठिनाइयाँ आए, प्रेम, धैर्य और विश्वास से सब संभव है.
जर तुम्हाला अहिल्या मातेची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील रहस्यमय कथा पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा.
अगर आपको यह कहानी पसंद आई हो तो वीडियो को लाइक करें, अपने दोस्तों के साथ शेयर करें और ऐसे ही प्रेरणादायक किस्सों के लिए चैनल को सब्सक्राइब करना न.
जय अहिल्या माता. अहिल्या मातेचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सुख, शांती आणि सर्व समृद्धी आणो. जय.